तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती, तर ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्र, आज चिपळूण अ, या ठिकाणी चिक अ, शर्यत संपन्न होते आणि या ठिकाणी भैयादादा वाटेगावकर आणि जबरदस्त अ, स्वप्नील स्वप्नील दादा शिंदे यांची एक जबरदस्त बैलजोडी हाकवली आणि गटपास केला.
स्वप्नील दिलीपराव शिंदे.
तर संपूर्ण प्रवास आणि भैयांची वाटचाल कशा प्रकारे झाली आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर्वप्रथम दादा नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
अ, दादा नाव सांगा तुमचं पूर्ण.
भैया ड्रायव्हर वाटेगाव.
ओके सर, तुमचं?
गाडा शिराळा, फक्त शिराळा.
तुमचं?
श्याम कदम शिराळा.
सर तुमचं?
उमेश कदम शिराळा.
तुमचं?
श्रीधर कोकरे.
ओके. अ, हे सर्व मित्र आपल्या भैयादादांचे सहकारी मित्र परिवार आहेत. तर दादा, आजचा प्रवास तुमचा कसा झाला सांगाल का इथपर्यंतचा?
मथुरचा म्हणजे दोन गाड्या आणल्या त्या, त्यातली एक गाडी आपली गटपास झाल्या.
ओके, काय सांगाल, कुठची जोडी होती आज?
आज नवीन एक बैल आणला एक मागल्या पंधरा दिवसात सर्किट म्हणून, तो आणि इथला सागर राय यांचा राजा.
हां, अच्छा, काय बैलांबद्दल काय सांगाल थोडक्यात?
बैल चांगले पाहिलेत गटाला.
ओके, प्रवास कसा झाला रात्रपासून?
रात्री म्हणजे आम्ही सकाळीच सहा वाजता निघलोय, साडेआठ वाजता इथं आलो.
हां, ओके. अ, मला तुमचं पूर्ण म्हणजे प्रॉपर गाव सांगा ना, कुठं आहे?
माझं गाव गोटखिंडी, पण मी पहिल्यापासून राहायला असतो वाटेगावात,
अच्छा, वाटेगावात आपण कोणाकडे राहतो म्हणजे?
मामांच्यात राहतोय पहिल्यापासून.
मामाच्या. ओके. अ, बैलगाडीचा नाद केव्हापासून लागला तुम्हाला?
बैलगाडीचा नाद म्हणजे आपल्या मामांनी पहिल्यापासून नाद आहे.
हां,
आपल्या घरात बैल चांगले प पळते ती, त्यामुळे मला पण नाद लागला आणि मी परत ड्रायव्हर झालो.
ओके. अच्छा, आणि मग अ, ह्या क्षेत्राबद्दल तुम्हाला काय घरच्यांचा काय सपोर्ट वगैरे कसा होता, प्रतिक्रिया काय होती?
नाही, घरच्यांचा सपोर्ट पहिल्यापासूनच आहे, त्याचं काय नाही, म्हणजे घरात नाद असल्यामुळे सपोर्ट आहे त्यांचा.
अच्छा, तुम्ही काय सांगाल आता या नादाबद्दल? तुम्हाला एवढी प्रसिद्धी मिळाली तर काय सांगाल?
नाद म्हणजे चांगला आहे, म्हणजे व्यवस्थित केला तरच चांगला आहे.
बरोबर.
नाही व्यसन बिसन कुठलं केलं काय केलं तरी ह्यो नाद मग टिकत नाही.
ओके, आज तुमचं वय किती?
आता वय चोवीस आहे.
चोवीस वर्षात तुम्हाला तुम्ही म्हणजे बैलगाडीवर केव्हा बसलात?
बैलगाडीत बसलो म्हणजे ज्या फर्स्ट टाईम मी एक दोन वर्षाच्या मागं खांडेवाडीला गेलतो पुण्याला, आणि मी गेलतो बैल सोडायला.
होय.
तिथं फर्स्ट टाईम मी गाडीत बसलो म्हणजे त्या गाडीला ड्रायव्हरच नव्हता आणि त्या गाडीला ब गाडीत बसलो आणि तिथंच गाडी पहिल्यांदा फायनलला राहिली.
अच्छा, त्यावेळी तुम्ही बस तेव्हापासून बैलगाडी हाकवली.
हां, तेव्हापासून गाडी हाणायला लागलो.
अं, ती पण म्हणजे अशीच अं, गट सेमी
हां, गट सेमी तीन फेऱ्याची गाडी.
तीन फेऱ्याची. तेव्हा <clears throat> भैया दादा पास झाले होते त्या गटात आणि फायनल झाले होते. तिथपासून अं, तुमचं आतापर्यंतचं एक मोठं आठवणीतील मैदान कोणतं होतं सांगाल काय?
मोठं म्हणजे पेडगावचं मैदान, एक हजार वीस गाडी होती तिथं.
दोन हजार?
दोन हजार माझा अंदाज बावीसच्या बावीस.
ओके.
माणिकरावनं इजू मान्यांचा सरदार होता,
हां,
माहेश्वर आप्पा कायबा कापांचा सरदार होता.
ओके.
गट सहा नंबर तासावरून काढला आणि सीमेला एक नंबर तास आलतं.
हां,
सगळ्या गाड्या टॉपच्याच होत्या. सीमे एक अर्ध्या एक छकड्यानं काढलेला ते,
मोठी जोडी कोणती होती त्यावेळी तिथं?
त्यामुळं म्हणजे सगळ्याच गाड्या मोठ्या होत्या.
अच्छा,
बकासूर होता, भारत होता, सगळी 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 म्हणजे मोठी बैल होती. त्यात मी एक नंबर केला.
अं, अजूनपर्यंत आपण सर्वात मोठ्या जोडीवर कोणते बसले, म्हणजे कोणते कोणते मोठे बैल हाकवले सांगाल का?
मोठे म्हणजे भारत आणलाय, रायना आणलाय, चिखले तेजा आणलाय, माणिकराव आणलाय, म्हणजे सगळे मोठे बैल आणले.
ओके. माणिकराव आता सध्या मैदानात आहे काय?
माणिकराव जरा नॉर्मल जरा फ्रॅक्चर असल्यामुळे मैदानात नाही.
ओके. माणिकरावाचं मला वाटतं तुमच्या मी म- मुंबईला पण तुम्हाला बघितलं होतं माणिकराव सोबत असताना.
म्हणजे माणिकरावची गाडी गाडी मी कायमच माणिकरावची हाणत होतो.
ओके. काय सांगाल माणिकरावबद्दल थोडक्यात म्हणायला गेलं?
म्हणजे माणिकराव म्हणजे मी आदत असल्यापासून मी हाणत होतो.
ओके.
त्याचं एवढं मला विशेष वाटायचं की झोपला खाली न्यायला की सगळ्यांनी वाटायचं ह्यो किस्ता पाहायला, पण मागं फिरला की तो शंभर टक्के त्याचं काम करत होता.
अच्छा. आज तुम्ही ही जोडी हाकवली, तर काय नाव म्हणलात जोडीचं?
सर्किट आणि राजा
सर्किट आणि राजा. सर्किट आणि राजाचा तळ कसा आहे सांगाल का थोडक्यात?
तळ चांगला आहे गाडीला.
ओके. काय सांगाल म्हणजे त्यांचं पुढचं प्र म्हणजे सेमी आणि फायनलबद्दल काय थोडक्यात तुम्हाला सांगाल का?
पुढचं म्हणजे म्हणजे आता गटात तर गाडी चांगली पाहिल्या, तर सीमेचं बघू.
बरोबर. ओके. अं, आजपर्यंत आपण सर्व जाणलं. तर आता थोडक्यात मित्र, भैयांना आजारी होते मध्ये हॉस्पिटलला असताना थोड्याशा बाईट्स आल्या होत्या, तर नक्की तुम्हाला काय आजार झाला होता थोडक्यात सांगाल?
आधार म्हणजे पाय क्रॅक झाला, फ्रॅक्चर झाला.
अच्छा, आता ओके आहे का पूर्ण?
आता ओके.
तेव्हा म्हणजे कधी झालेलं हे प्रॉब्लेम?
एक चार पाच महिन्या मागे झालं.
ओके. मग त्यावेळी कसं वाटत होतं ज्यावेळी आपण स्टेअरकेसवर होतो?
म्हणजे त्यावेळी मला असं मी घरात सारखं टी व्ही लावून बसायचं, मला सारखं वाटायचं की जाऊया आपण पण मैदानात.
अच्छा, म्हणजे काय नक्की नॉर्मली ॲक्सिडेंट कशा प्रकारे झालेलं सांगा?
गाडीत न चालता.
गाडीतून झालेला. ओके. आता प्रॉपर एकदम शंभर टक्के.
हां, क्लिअर आहे.
ओके. अं, अशा प्रकारे मित्र थोडक्यात आपण अं, भयांचं <clears throat> जाणून घेतलं की कशा प्रकारे शर्यत क्षेत्रामध्ये आहे. तर तुम्ही काय सांगाल म्हणजे थोडक्यात अं, आपल्या इकडच्या कोकण पट्ट्यामध्ये ज्या शर्यत होतात, बरोबर, आरत पारतचे तुम्ही बघितले का कधी?
आरपराच्या नात बैल.
ओके. आपले ह्या पट्ट्यात होतात आणि घाटमाथ्यावर होतात, तर थोडक्यात काय फरक सांगाल?
हां, म्हणजे घाटमाथ्या आहेत तशाच या आता कोकणात पण होत्या त्या.
ओके.
मग तिकडं पण तीन फेऱ्याच्या, तिकडं पण तीन फेऱ्याच्या, एकसारख्याच होत्या.
आपल्या स्वतःच्या दावणीला आता जनावर काय आहे?
पाच आहेत कोंड, तीन कोंड आहेत, दोन बैल आहेत.
ओके. आपण अच्छा, किती फायनल झाले तुमच्या स्वतःचे?
आता बैल एक नवीन घेतला मी पण, एक महिना झालं.
ओके.
आता घेतल्यापासून तीन चार आठ राहिला त्याला.
अच्छा. तर मित्र, अशा प्रकारे आपण थोडक्यात अ, भैयादादांची वाटचाल बघितली आणि संपूर्ण जीवन प्रवास आपण बघतोय. तर तुमचा मोलाचा वेळ आपल्याला दिलात त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
तुमची पण घ्या की हिंद केसरी, पुसेगाव हिंद केसरी आहेत.
जुना काय काढून तुम्ही कशा काढताय तुम्ही?
अहो घ्या की, घ्या घ्या.
स्टॉप कर आणि परत कर.
जे काय विचार
तर मित्र, अशा प्रकारे अ, भैयादादांचे मित्र विलासदादा बस
माझे गुरुच, माझे गुरुच.
विलास ड्रायव्हर बत्तीस
अ, गुरुवर्यच असं म्हणता येतील. तर अ, विलासदादा बत्तीस शिराळकर आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी, एक मोलाचा वेळ आपल्याला देतात. तर थोडक्यात आपण त्यांच्यासुद्धा जाणून घेऊया.
अं, दादा नमस्कार. सर्वप्रथम अं, तुमचं नाव कसं सांगाल काय?
नमस्कार नमस्कार. विलास ड्रायव्हर, विलास नाना म्हणून सगळे ओळखते आपल्याला, विलास नाना.
ओके. आपण आजपर्यंत, आता वय किती तुमचं?
आता पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस. अजूनपर्यंत ह्या वयात जोडी हाकून हाणतात का नाही?
आता आता आज दोन लागलेत.
दोन अं, हाणल्या की झाल्या?
दिल दिल लागलेत की दिलावर शेट.
गटाला लागले गाडी.
गटाला झाले, गट पास.
हां, दिलावर शेटचे लागले.
दिलावर सेट. ओके. काय म्हणजे अं, तळ कसा लागला बैलांना?
तर काय जा- पहिल्या पण आहे आहे त्याच्यामध्ये दोन.
ओके.
हो,
म्हणजे पहिल्यांदाच हाकवलेत की पहिल्यापासून हाकवताय तुम्ही?
पहिल्या पण हाकतो तिथे.
अच्छा. काय सांगाल थोडक्यात म्हणजे?
हाही चांगलंच आहे, म्हणजे केलं तर चांगलं आहे.
बरोबर
बिनविषणी केलं, काय केलं तर माणूस राखून बोललं बिललं चांगलं तर टिकते, काय अडचण नाही.
बरोबर. तुमच्या ते त्यावेळी जेव्हा म्हणजे <clears throat>
तेव्हा काय म्हणजे अशा गा तेव्हा गाडी लय पळत होती आत्तापेक्षा.
अच्छा. ओके.
तेव्हा असलं काय नव्हतं. एकामेकाचं आपलं चहा पाणी माणूस प्यायचं, बोलायचं.
बरोबर.
आता तसं नाही, गाणी मारली की उगाच फुकटायचं, हे करायचं, असं आहे आता.
अच्छा.
पहिलं तसं नव्हतं.
आपल्या दावणीला आता बैल किती आहेत?
आणि चार आहेत.
काय नाव काय?
सुंदर आहे, नखरे आहे, पक्षी आहे.
फेमस कुठला बैल आता आपल्याकडे?
आता सुंदर चांगला आहे फार सुंदर. सुंदर दोन सुंदर नाव सुंदर आहे.
सुंदर अं, काय नावाने फेमस आहे म्हणजे? नाही नाही, म्हणजे हिंद केसरी काय?
हे आमच्या तसं काही हिंदी करत नाही. बारकं गेल्याशी बारका होता आज.
अच्छा,
आता दुसरा आहे.
दुसरा दुसरा चांगला
आता दुसरा आहे. ओके. अं, आजपर्यंत किती मैदान झाले तुमच्या काय गिनतीत नसेल थोडक्यात म्हणायचं.
गिनतीच नाही जवळ, ते काही सांगता येणार.
तुमच्या आठवणीतलं मैदान कोणतं काय सांगाल काय?
पुसेगाव झाले पाच सहा फायनल माझे. एक नंबर, एक नंबर पाच सहा फायनल माझे.
पुसेगावचे फायनल. बघा मित्र, एक पुसेगाव फायनल व्यक्तिमत्व आपल्याला सा- समोर पाहायला मिळतं.
हां, जुनी.
पुसेगाव मैदानामध्ये हिंदकेसरी होणं म्हणजे थोडक्यात अं, नशिबातच पाहिजे.
होय होय, हीच पाहिजे, नशिबात पाहिजे, नशिबात पाहिजे.
काय सांगाल थोडक्यात पुसेगाव हिंदकेसरी मैदान?
काय म्हणजे कसं, आम्ही पहिल्यापासून जायचं पुसेगावला, आम्हाला काय मोठा आहे पुसेगावचं व्हावा फायनल एकदा. आपलं झालेलं आहे, आपली इच्छा पूर्ण झाली आहे पुसेगाव.
बरोबर. पुसेगावला तुम्ही किती वेळा हिंदकेसरी झालात?
चार वेळा झालं, चार वेळा.
चार वेळा. कोणती जोडी होती?
तेव्हा ते डेके दाखवायची होती.
डी के धाब्यावाल्यांचा कोण?
पुन्हा राजा म्हणतो, राजा आणि बनसोडे म्हणतो, मंगला बनसोडेकरांचा
अं, राजा.
मंगला बनसोडे शंकर.
शंकर होता, ते होता.
अच्छा. आणि आज कोणते कोणते दाखवला तिथं?
आज दिलाव शेठचा ह्यो रावण आणि त्या नाव काय, सुलतान.
रावण आणि सुलतान. ओके, ठीक आहे. तर अं, अशा प्रकारे तुमचा सुद्धा वेळ द्याला त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा आभारी आहोत.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.